तर नमस्कार मित्रांनो, तुमचा सगळ्यांचा आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा स्वागत. आणि आज मी चाललोय परत त्याच जोशात ढोरा घेऊन मळ्यात. चला आता आपण जाऊया थेट मळ्यात, तुमका दाखवतोय मळ्यात किती आता चरा वाढला आता. चला. आणि आता बघा इकडे सकाळचं वातावरण एकच नंबर हा. आणि आता भाता पण लवकरच होती बघा, मध्ये मध्ये काही पिकलेले दिसतात होत. तर ह्या सीझन आता लवकरच चालू होईल. आता दसरो पण झालो आणि आता इली दिवाळी हा. तर आता नाही म्हटलंच तर हे तुमका सांगू जातं तर आता गणपतीनंतर आमच्याकडे गावात सलग कार्यक्रमच होते. जसं गणपती गेले तसे म्हाळवस इलो, म्हाळवस इल्यानंतर डायरेक्ट नवरात्री येले. ते आता 10 दिवस ते आमच्या मंदिरात जबरदस्त असे कार्यक्रम झाले. मी व्हिडिओ टाकले आहे, तुम्ही जाऊन बघा. जबरदस्त असे आमच्या मंदिरात कार्यक्रम झाले. आणि आता दिवाळी येली, दिवाळी पण जबरदस्त होईत. तर अशा आमच्या गावात बऱ्यापैकी कार्यक्रम सध्या चालू होत. आणि मी आता चाललोय माझी ढोरा घेऊन मळ्यात. चला पुढं. आणि आता मी इकडे येऊन पोचलोय खोबऱ्या आंब्याजवळ. तर ह्यो आंबो आहे का खोबरो आंबो म्हणतात. आणि ह्यो आंबो धरल्यावर ना एकच नंबर लागता, पण आता तो जास्त धरत नाही, ते म्हणून त्याचं नाव खोबरो आंबो असं ठेवलेला. आणि आंबो पण बघा मोठो हा. आता त्याचा बांब्याचा पण वय झाला, त्यामुळे तो जास्त धरत नाही, नाहीतर जबरदस्त आंबो आहे. आमच्या गावातलो फेमस आंबो ह्यो हा. जे मुंबईला येतात ते ह्याच आंब्याखाली येतात, जेणेकरून त्यांका मस्तपैकी आंबो भेटत ह्या आशेवर. चला आता आपण जाऊया. आता आमचा सीझन चालू होईल भाताचा. अजून एक महिने इकडे ढोरा राखूच लागतील, मग हे आम्ही सुटलाव. मग सुटका झाली, मग ह्यांका काय सकाळी सोडायचा, हवा तेव्हा येतील ते. फक्त एक तो मधलो सरकार फक्त जरा माका त्रास देत, तो काय धडाचो नाही. एका काय बांधून ठेवू गवा, ती दोघा जण येतील. विषय फक्त या सरकाराचो हा, सरकार डांबीसा. चला, आज पण बऱ्यापैकी पाऊस हा वाटता. काल तर अजिबात नव्हतो आणि आज इलो. चलाय.
आता येऊन पोचलोय मळ्यात आणि आता बघूया बाबलो निखया. तर ते लवकरच इले होत. ते बघा, ते तिकडे होत. मग आता मी जातो इकडे माझ्या जाग्यावर. आणि हे काय बघा, हय मारामारी करतो, ह्यांचा काय जमत नाही व्यवस्थित. ते दुश्मन आता जरा डांबीसा, तो सगळ्यांका मारू बघता. तो लवकरच इकडे दादा होणार हा. ते बघा, ते टोपी घालून होत. आज ते परत आपल्या जाग्यावर गेले. पण ती जागा एकदम बेकार हा. तिकडे गवात असतात हा. जबरदस्त लागता पायाक. तेका धार पण जबरदस्त असता, मधीच एक पाच असता अशा गवतात, पूर्ण धारवाली असता. त्यामुळे मी तर काय तिकडे जायचंच नाही, माझा काय विषय येत नाही. मी फक्त जातोय मळ्यात समोर. हे खय आता हडी हडी हे. आज म्हणतो हेच चरताव असा कसा. आणि आता फायनल जाग्यावर इलय होय. ऐसून ढोराई चरवूक सुरुवात करतात. आणि पुढे ते बघा, उद्या काय ढोरा होत, तिचे तीन होत आणि माझी ही चार, अशी मिळून आता हय सात ढोरा हय फिरतील. पण थंय बोलतातच भरपूर कोण नाही कोण. हे तर चरूक सुरुवात केला नाही हा. सरकार चरूक एक नंबर हा. तो बरोबर आपला पोट भरणार. तो काय जास्त ढुरकं बिरकत नाही, आपला काम करता येईल चरोचा. तर थंय बघा, थंय चरतात ढोरा ती. आणि आता ही इली हत. आणि ह्या चराव तर भरणाचा मोठा वाढलेला, माझ्यापेक्षा उंच हा. हो. बघा, ही हय चरतात. आणि हे हय बसले हत. हे बाबल्याचो पाडो बघा, एक इकडं हा लाल वालो आणि या लिंबू हा तिकडे त्या ढोरात. आणि ह्यो ह्यो हा इकडे.
प्रत्येकाच्या ह्याका चरूक देत नाही.
तो सगळीकडे फिरत असता, तो फिरतात असो, त्याचे पाडे पण फिरतात इकडे तिकडे.
आता बघा बरोच वेळ झालो हा, आम्ही बसला वाव. आणि आता ढोरा जरा बघता आहो, म्हणजे ढोरा माझ्या जवळच होत, त्यामुळे मी काय जायत नाही बघू काय, माका दिसतच होत. आणि मोर बोंबाटा तो मी दाखवचा प्रयत्न करतोय, पण आता व्हिडिओ चालू केला तो मोर शांतच होता. आमच्याकडे मोर भरपूर येतात भाताचं नुकसान करूक, मोर आणि लांडोरी हे दोन पक्षी भरपूर फिरत असतात इकडे भातात ना. तर आता बोंबाटा तर आता बंद झालो तरी पण बोंबटात, बघूया. आणि आता बघशाल तर भरपूर वेळ झालो, आता यांची बऱ्यापैकी पोटा भरली होत. आणि आता हे तिघा जण होत आणि तो सरकार पुढे आहे. आणि आता सरकारनं पुढाकार घेतला आणि पुढे जाऊचा, तर ही मागणं चालली होत, नाही तर दररोज उलटा होता. हे पुढे असतं तो मागे असता. आणि आता म्हणता मी म्हणता काय पाप केलं, मी म्हणता एकदा तरी पुढे होतोय, तर तो म्हणता यावं माझ्या मागना. होय मीच कसं तुमच्या दररोज पाटणा येऊ, काहीतरी माझ्या पाटणा पण यावा. त्यामुळे आता त्याच्या पाटणा तुझा दुश्मन चाललो हा. हे पाठी आता पुढे पुढे जातात. आणि आता वेळ झालो घराकडे जाऊचो, त्यामुळे आता पुढे जाणार नाही यांका घेऊन. तर पाठी हो, पाठी चल, पाठी पाठी चल. आता एका पाठी करूया. आणि हो इकडे ह्यो राजा माणूस हा, एका कसला टेन्शन नाही हा. ह्यो सगळं एका सोडलो सोडून दिलेलो हा, खंय मजा करूची ती कर. आणि आता पाणी जरा पिता, मगापासून इकडे तिकडे मस्ती करता, तर पाणी पितंय म्हणता. नाही नाही म्हणता भरपूर पाणी पियालो. चला हेंका पाठी करतोय. चला आता आपण जाऊया घराकडे. आता बऱ्यापैकी पोट भरला. ए चल, हे का ठेवता येईल पाठी, येतो काय विषय नाही. ह्यो पाठी राहिलो तरी उंडरत येत, उंडरत येत काय माझ्या पाटणाची ह्यो बघा, तो काय मागे राहणार नाही. चल जा जा चल. हेंका आता पिटाळतोय. आत्ता चरतच जोरातच. आणि आधी सकाळी एरिया कसे टाइमपास करत राहतात आणि घराचा टायमाक त्यांका बरोबर कळता आता आमका घराक जाऊचा, तर चरोया पोट भरो खावा आपला. ही अशी ढोरा होत.
चल चल, त्यांका पिटाळूया. तर ही काय जाऊची नाही आता. बऱ्यापैकी पोट भरला. सरकारनं पण चांगलाच आधार लावला ना. चल. तो बघा, तो गेलो तिकडं. ते काय मनाक वाटता तो करता. तेका सूट दिलेली आहे लहान म्हणून. आता मोठं झाल्यावर पण तसाच करीत तो. आता त्याच्या पाटणा हे कोण जायत नाही म्हणून ठीक हा. त्यानंतर सवय वाईट लागणार हा 100%. मन एकदम त्याच्या चंचल हा. चल. चला आता घराक, लय चरलास. चल. चला, हे ना तर वाट धरला ना आता. ही अजून वाट धरीत नाही होत. चला, आता वाटेक तर लावलंय. बघूया आता जातो काय. लवकर तर जाणार नाही, जरा टाइमपास करणारच ती. हे बघा, आता हय गेली चरोक. आणि आता वाजलं पण 12 होत. ऊन पण भरपूर लागता. बाकी सगळे गेले घराकडे, मी एकटोच राहिले मागे हय. हेंका कोण सांगत, मी एकटोच मागे हय. ते आपला काम करतच होत. आणि आता ह्यांची जोडी जमली हा. हेंका ह्या आवडता वाटेवरचा चराव. हय जरा हे ताव मारतील. शेवटी बघा, त्यांचा कलर बिलर सगळं एकच हा. हॅलो. हय एक आणि एक खया हा तिकडे गेलो. चले. हे. तर घरात जायचं आता, हे अशीच चरत राहणार आहोत. आता ह्यांना बाहेर काढतोय. चला, धरलाय मोबाईल त्याची वाट. असा म्हणू काय आता हरकत नाही. आता पुढारी सरळ वाट धरला ना पुढाऱ्यान, त्यामुळे बाकीची त्याच्या मागणं जाणारच. बघा, तो एकदा वाट धरला ना की बाकीच्यांचा काय विषय येत नाही. तो मेन हा की बाकी सगळे त्याचे कार्यकर्ते होत त्याच्या मागना, छोटे मोठे.
चला आता मी इकडनं जातोय, ते तिकडे पुढे बाहेर येतील. आणि आत्ता इलो इकडे थंड हवेच्या ठिकाणी. हय जरा इकडे मस्त की गार वाटता, कारण इकडे तिकडे असे दोन डगारी आहेत आणि झाडा पण आहेत, त्यामुळे हयला जरा बरा वाटता. चला आता लवकरच म्हणजे 2 मिनिटात घराकडे पोहोचो. सर्व प्रवास संपत दिलो आता. आता परत संध्याकाळी यांका सोडणार 4:30 वाजता. त्यासाठी एक रस्त्यान सकाळ संध्याकाळी आमका यांका सोडूच लागता. सकाळी इकडे आणि संध्याकाळी तिकडे. मग त्यांका पण वैताग येत नाही, त्यांका माहीत आहे सकाळी ते इकडे येतात, संध्याकाळी बरोबर तिकडे वाट धरणार. त्यांचा दररोजचा हा. आणि आता एवढ्या सगळ्या प्रवासानंतर आता इलय घराकडे. आता जीवात जीव इलो. ह्या बघा आमचं घर इला. आता यांका फक्त बांधूचा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय. असे तुमका नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.